नांदेड लोकसभा पोटनिवडणूक व विधानसभा सार्वत्रिक निवडणूक वीस नोव्हेंबर रोजी मतदान होत आहे. मतदान प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी एकूण पंधरा हजार आठशे शहाऐंशी कर्मचाऱ्यांची नियुक्ती जिल्ह्यामध्ये करण्यात आली आहे. मतदानासाठी प्रशासनाची पूर्ण तयारी झाली असून जास्तीत जास्त मतदान होईल यासाठी मतदारांनी बाहेर पडून मतदान करावे असे आवाहन जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी अभिजित राऊत यांनी केले आहे. लोहा मतदारसंघ क्रमांक अठ्ठ्याऐंशी या मतदारसंघासाठी तीन लाख एक हजार सहाशे पन्नास मतदार असून त्यासाठी लोहा विधानसभा क्षेत्रातील तीनशे अडतीस मतदान केंद्र आहेत. सकाळी सात ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत मतदानाचा हक्क बजावता येणार आहे. मतदारांनी शिस्तीत व निर्भयपणे मतदान करावे व मतदानाची टक्केवारी वाढवावी असे आवाहन लोहा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ऐलाने यांनी जनतेचे मतशी बोलताना आवाहन केले आहे. कोणत्याही आमिषाला बळी पडू नये, निर्भयपणे मतदान करावे, आम्ही सतर्क आहोत असे ते बोलत होते.
उद्या वीस अकरा चोवीस पूर्ण महाराष्ट्रात मतदान प्रक्रिया मतदान आहे. लोहा कंधार मतदारसंघातील व लोहा पोलीस ठाणे हद्दीतील सर्व मतदारांना मी आवाहन करतो की त्यांनी शांततापूर्वक आपल्या मतदानाचा अधिकार बजावावा. कोणत्याही आमिषाला किंवा भीतीला बळी न पडता त्यांनी मतदान करावे. पोलीस यंत्रणा सुसज्ज आहे. आम्ही सर्व परीने तयार आहोत. मतदारांना कुठल्याही भीतीला किंवा आमिषाला बळी पडण्याची कोणतीही आवश्यकता नाही. आपल्या माध्यमातून मी सर्व मतदारां मतदार बंधू आणि भगिनींना आवाहन करतो की त्यांनी मतदानाच्या ठिकाणी जाताना कुठलेही इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस सोबत घेऊन जाऊ नये, मोबाईल घेऊन जाऊ नये आणि शांततेत मतदान करावे. कुठलाही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही. जमावबंदी आदेश आदेश लागू आहेत, त्यामुळे पाच किंवा पाचपेक्षा जास्त लोकांनी एकत्र येऊ नये असं मी सर्व मतदार बंधू भगिनींना आवाहन करतो. जय हिंद.